श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता आहेत ना घट पण बसलेले आहेत. आज चौथी माळ आहे आणि आमची इथे ना 2 दिवस झालेत बाळूमामाची आहे ना पालखी आलेली आहे. आदमापूरची ही पालखी आहे आणि हे बाळूमामाचे मेंढर आहेत ना गावोगाव असे फिरतात. तर बाळूमामांचा आहे ना भरपूर मोठा चमत्कार आहे. बाळूमामाची जर मेंढरं उभ्या पिकात जरी आपण चारले ना तरी कोणीच काही म्हणत नाही आणि उलट असं सांगतात की बाळूमामाचे जर मेंढरं चरले तर उत्पन्न तर भरपूर होतं आणि जे काही अडीअडचणी रोगराई काही असेल ना ती निघून जातात. आता मी तर काय आदमापूरला अजून गेलेली नाही आहे, पण बाळूमामाच्या पालखीचं आहे ना इथंच दर्शन घेतलं.
नाही, 5 दिवस म्हणले ते.
त्यांचं जेवढी सोय होईल म्हणजे खाण्यापिण्याची तर तेवढंच राहते ना.
किती दिवस
बारीक राव किती दिवस राहिले पाहिजे?
महिनाभर राहिलेला.
महिनाभर ना भेवच नाही मग महिनाभर.
त्यांना विचारा किती किती दिवस आहे तुम्ही इथं? मग
किती घेत आता हे आपले मेंढर?
बघा नंबर 8 आहे, मेंढर मोजत नाही आम्ही.
नाही ना? किती नंबर आहे?
बघा नंबर 8.
हा, किती आहेत सगळे असे नंबरचे?
19 आहेत.
19 आहेत काय?
गुरु श्री बाळूमामा यांची पालखी आज आमच्या दैठणे गुंजाळ आणि खंडेश्वर मंदिराजवळ आलेली आहे. खंडेश्वर मंदिराच्या प्रांगणात पालखी आहे आणि थोड्याच वेळात मेंढरं पण त्यांची येणार आहेत. आणि आम्हाला तर असं वाटतंय की दिवाळी आणि जत्रा अशी आहे की खूप खूप छान वाटतंय.
आणि
हे बाळूमामाचं मेंढरू आहे, खूप छान वाटतंय. आणि आदमापूरला मी जाऊन आलेले आहे, 2 वेळेस गेले, खूप छान आहे.
जाऊन आले का?
आणि आज बाळूमामाची मेंढरं इथं आमच्या घराजवळ आल्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
जस काय जत्रा दिवाळीचे.
जत्रा दिवाळी असंच वाटलं.
बाळूमामाचे मेंढरं आले म्हटल्यावर आहे ना लहान मुलांसारखं आहे ना आम्ही पण आहे ना बघायला गेलो होतो की बाळूमामाचे मेंढरं आपल्या इथं आलेत आणि जसं काय बाळूमामा खुद्द आमच्या गावामध्ये आलेत असं वाटत होतं. आणि पालखी आली म्हणजे बाळूमामा पण आले त्यांच्याबरोबर. आता मेंढरं पण आलेले होते, त्याच्यामुळे ना आम्हाला आमचा आनंद आहे ना असा गगनात मावना असं होत होतं आणि आम्ही सारखंच बघण्याकरता जात होतो. बाळूमामाचे मेंढरं आलेले आहेत खंडोबाच्या मंदिरामध्ये. त्या पटांगणामध्ये आहेत ना ते राहणार आहेत. इथं पाल ठोकलेला आहे त्यांचा आणि इथं बाजूलाच आपलं घर पण आहे. जाऊन स्वयंपाक करायचा आहे त्यांच्याकरता आहे ना म्हटलं काही कालवण भाकरी आहेत ना आणून द्यावा. आता गावातून पण आहेत ना सगळे लोक घेऊन येते.
बाळूमामाचे मेंढरा आलेले आहेत, त्याच्यामुळे बघा सगळीकडला असं आहे ना लकलकाट झालेला आहे. जसं काही जत्रा भरली असं आहे ना वातावरण झालेलं आहे. आणि रोज संध्याकाळचं आहे ना 8 ते 9 आहे ना प्रवचन होतं, नंतरून जेवणाचा कार्यक्रम होतो. गावातून सगळेजण आहेत ना भाकरी घेऊन येतात आणि इथं आहे ना आमटी आणि किंवा रवा भात असं आहे ना जेवण केलं जातं. आमटी जी बनवली जाते ना ते गावातलेच लोक आहेत आणि ते असे 4-5 जणांनी मिळून आहे ना आमटी बनवायचं आहे ना नियोजन केलेलं आहे. आता आहे ना 7:30 वाजलेले आहेत. आता थोड्याच वेळात आहे ना प्रवचनाला तयार होईल. त्या का पुकाराय पण लागलेत प्रवचनाला ना आरतीला जे वाले आहेत त्यांनी यावा म्हणून. आता आहे ना तयारी झाली आमची जाण्याची. तुम्हाला जर माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. Shri Swami Samarth.